Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जी कटोरी आपण बऱ्याच जण शिवतात तर काय होतं, बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम होतो की कटोरी चपटी का बसते आणि जो टक्स आपण कटोरीला घेतो तर तो असा तिरका का येतो, हे बरेच जणांचे प्रॉब्लेम असतात. तर त्याच्यावरती आज आपण बोलणार आहोत आणि आज प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे मी तुम्हाला. तर मैत्रिणींनो, बऱ्याच वेळा काय होतं, कटोरी चपटी यायचं कारण आणि क्रॉसमध्ये आपला जो टक्स यायचे कारण बरेच आहे. तर एक तर तुम्ही जे कटोरीचं हे माप आहे ना ते तुम्ही क्रॉस कपड्यामध्ये ठेवा हे कटोरी कट करताना. आणि जर समजा कटोरी आपल्या मेजरमेंटपेक्षा जास्त म्हणजे चेस्टपेक्षा जर जास्त झाली तरी सुद्धा आपली कटोरी चपटी बसते. आणि जर समजा हा टक्स जो आपण घेतो तो चेस्टच्या नुसार घ्यावा लागतो, म्हणजे छातीचे माप जेवढं आहे त्यानुसार घ्यावा लागतो. 32 छातीला 1.25 इंच, 34 छातीला 1.25 आणि त्याच्यानंतर असे 1.25, 1.5, 1.75 इंच असे टक्सचं आपलं मेजरमेंट येतं. त्यात सुद्धा आपण जर चूक केली किंवा रुंदीला जर टक्स कमी ठेवला, उंचीला टक्स कमी ठेवला चेस्टच्या मापानुसार तरी सुद्धा कमी जास्त झालं तरी सुद्धा आपलं कटोरी एकतर चपटी पण येते आणि टक्स पण क्रॉसमध्ये जातो. तर कोणत्या कोणती काळजी घ्यायची आणि कोणत्या पद्धतीनं कटोरी आपण जोडायची ते आज आपण बघणार आहोत. आता हे बघा, मी व्यवस्थित तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की कटोरी डायरेक्ट कपड्यावर. तर चला करूया सुरुवात. तर हे बघा, आता मी तुम्हाला कशी कटोरी जोडायची ते दाखवते. कटोरी जोडताना एकसारखं तुम्ही अंतर ठेवा, पाव इंच अंतर ठेवा व्यवस्थित. आता आपले 34 छातीचे कटोरीचं मी तुम्हाला माप दाखवत आहे. जर हे थोडंसं जास्त होत असेल तर ते कट करून टाका. तर हे बघू शकता, हा टक्स आलेला आहे, ह्याचा मध्य घ्यायचा, म्हणजे आता हे दोन्ही जे आहे ना हे दोन्ही पॉइंट जोडल्या गेले पाहिजेत असे व्यवस्थित. आणि मग इथून तुम्हाला टक्स घ्यायचा आहे. जर इथं सुद्धा जर जास्त कमी होत असेल तर ते पण तुम्ही कट करा. आणि टक्सची रुंदी पण व्यवस्थित येणं गरजेचं आहे. तर आता आपला 34 छातीचा हा कटोरीचा भाग आहे, तर ह्याला आपल्याला 1.5 इंच घ्यावं लागणार आहे आणि टक्स उंची आपली येणार आहे 2.5 इंच. तर तुम्हाला दिसण्यासाठी मी थोडी रेषा डार्क करते. हे बघा, इथून 1.5 इंच घेतलेला आहे आणि इथून मी 2.5 इंच घेतलेला आहे. हे अशा पद्धतीने टक एक व्यवस्थित एकमेकाला टोकं जुळली पाहिजेत आणि इथून मध्य करून इथून असा टक्सा आला पाहिजे. तर चला आता आपण टीप मारून घेऊयात.
हे बघू शकता कशी छान अशी कटोरी आपली झालेली आहे. असं टोक बघा किती व्यवस्थित आलेलं आहे. म्हणजे तुम्ही जर प्रमाणाच्या पेक्षा चेस्ट कटोरीचं माप जास्त ठेवू नका, प्रमाणातच पाहिजे कटोरीचं माप, मेजरमेंटनुसारच आलं पाहिजे. मी जसं तुम्हाला मेजरमेंट सांगितलेलं आहे कशा पद्धतीने कटोरी वाढवायची तेवढं जर तुम्ही घेतलं तरच अशा पद्धतीनं कटोरी येईल. तर दुसरा भाग मी तुम्हाला जोडून दाखवते. आता हा डाव्या साईडचा आपल्या कटोरीचा भाग झाला, आता उजव्या साईडचं मी दाखवते. हे एक्स्ट्राचं जे झालेलं असतं ते कट करून टाका. आता हे टोक आणि हे टोक आपण जोडून घेऊया. तर हे बघा, हे आपण कटोरीचं तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकता दोन्ही कटोरी तुम्हाला समोरासमोर मी ठेवून दाखवते. तर हे बघा किती छान असं पप आलेलं आहे, किती छान असं टोक आलेलं आहे. जर तुम्ही व्यवस्थित मेजरमेंट घेतलं आणि कटोरी ही क्रॉस कपड्यामध्ये ठेवली आणि चेस्ट कटोरीचं माप जर जास्त प्रमाणाच्या बाहेर नाही ठेवलं तर अशा पद्धतीनं छान टक्स येतात. मी जशी तुम्हाला ही पद्धत दाखवली त्या पद्धतीनं जर तुम्ही टक्स घेतला तर टक्स सुद्धा बघा तुम्ही सरळ रेषेत आलेले आहे, कुठेही क्रॉस झालेले नाहीत, अगदीच अशी सरळ स्ट्रेट लाईन आलेली आहे आणि कुठेही चपटी झालेली नाही कटोरी. आणि अशा पद्धतीनं मी जसं मेजरमेंट सांगितलं या पद्धतीनं जर तुम्ही कटिंग केला आणि स्टिचिंग केला तर तुमची कटोरी अगदी परफेक्ट बसेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.